युद्धात जिंकलेले जे राष्ट्र राहतील याची वाटणी कशी राहील, तर त्यामध्ये सिरिया, लेबनान आणि सौदी अरब भाग जो आहे तर याची वाटणी कशी करायची, तर सिरिया, लेबनान आणि तुर्कीचा हिस्सा जो आहे हा फ्रान्सला द्यायचा आणि इराक आणि सौदी अरब हा भाग ब्रिटनला द्यायचा. अशा प्रकारची यांची ॲग्रीमेंट किंवा विभागणी आधीच झाली. म्हणून जो फिलिस्ताईनचा जो भाग राहील हा लिबरल राहील, हा स्वतंत्र राहील. आंतरराष्ट्रीय डिप्लोमसीसाठी आपण याचा वापर करूया, या राष्ट्रावर कोणाचाही त्या ठिकाणी अधिकार राहणार नाही, अशा प्रकारचं याचं त्या ठिकाणी ठरलं. म्हणजेच पहिल्या महायुद्धात जिंकलेले जाणारे देश यांची वाटणी आधीच त्या ठिकाणी झाली होती. आता जर्मनी यांना जिंकायचं होतं. आता जर्मनी कशी जिंकायची, तर दोन राष्ट्रांनी एकत्रित येऊन लढल्याशिवाय हे जर्मनी जिंकणं कठीण होतं. आणि जर्मनीमध्ये यहुदी लोकांची संख्या अधिक होती आणि यहुदी लोकांनी आधीच आंदोलन चालू केलं होतं की आम्हाला एक स्वतंत्र राष्ट्र त्या ठिकाणी असावं, ही त्यांची मागणी होती. परंतु जर्मनी काही ते पूर्ण करायला तयार नव्हती. याचाच फायदा ब्रिटनने घेतला आणि यहुदी लोकांमध्ये त्या ठिकाणी फूट पाडण्याचा प्रयत्न केला. आता त्यांना सांगितलं की तुम्ही जरी जर्मनीमध्ये राहत असाल, तुम्ही जर ब्रिटनला आणि फ्रान्सला या युद्धामध्ये जर मदत केली जर्मनीमध्ये राहूनच, तर आम्ही तुम्हाला एक स्वतंत्र भूप्रदेश देऊ, तुमचं स्वतःचं राज्य त्या ठिकाणी देऊ. अशा प्रकारचं यांचं त्या ठिकाणी यहुद्यांमध्ये आणि ब्रिटिशांमध्ये समझोता झाला आणि युद्धाला सुरुवात झाली. आणि यहुदींनी जर्मनीला साथ दिली नाही, उलट ब्रिटन आणि फ्रान्सला साथ दिली, त्यामुळे जर्मनीचा त्या ठिकाणी पराजय झाला. आता ही पराजय जो आला जर्मनीचा, ही गोष्ट जर्मनीला खूप जिव्हारी लागली. त्याची कारणं ते शोधू लागली की आपला पराभव का झाला. तर त्यांच्या लक्षात आलं की यहुदी जे लोक आहेत यांनी आपल्या विरोधातच या ठिकाणी कारवाई केली, म्हणून आपण युद्धामध्ये हरलो. म्हणून जर्मनीच्या मनामध्ये खूप रोष निर्माण झाला की या यहुद्यांना आपण आता निकाल बाहेर केला पाहिजे. म्हणून यहुदींच्या विषयी जर्मनीच्या मनामध्ये हा रोष जो होता तो या कारणामध्ये होता. आणि पुढे तर हिटलर आले आणि हिटलरच्या मनामध्ये तर हा प्रचंड रोष होता यहुदींच्या विषयी. परंतु यांनी फिलिस्तीन हा जो देश आहे, जी भूमी आहे, या भूमीवर राज्य आम्ही तुम्हाला देऊ, अशा प्रकारे त्या ठिकाणी ब्रिटननी सांगितलं होतं. म्हणून यहुदी लोक आधीच त्या प्रदेशामध्ये जायला सुरुवात झाली. म्हणून जर्मनीमध्ये राहून जर्मनीमध्येच विरोध या यहुद्यांनी केला, म्हणून जर्मनी युद्ध हरलं. म्हणून फिलिस्तीन हेही या राष्ट्रावरची भूमी यहुदींना देऊ केली होती. म्हणून संपूर्ण जगामधले यहुदी या फिलिस्तीनमध्ये यायला सुरुवात झाली आणि तिथे ते वस्त्या लागले. त्यांची संख्या 35,000च्या वर या फिलिस्तीनमध्ये त्यांची संख्या झाली आणि ते त्या ठिकाणी राहू लागले. परंतु कालांतराने त्या ठिकाणी काय झालं की जे मुस्लिम राष्ट्र होते, अरब कंट्री, यामध्ये फिलिस्तीनमध्ये यहुदी आल्यामुळे यावर वर्चस्व जे होतं ते इंग्लंड, फ्रान्स आणि अमेरिका हे जे राष्ट्र या युद्धामध्ये एकत्रित लढले होते, तर अमेरिकेने वर्चस्व करण्याचा प्रयत्न या फिलिस्तीन्स लोकांवर केला आणि त्यांनी एक त्या ठिकाणी जे तेल जे निर्माण होत होतं ते तेल आपल्याला भरपूर प्रमाणात कसं मिळेल या यहुद्यांच्या फिलिस्तीन लोकांमधून त्यांनी मिळवण्याचा प्रयत्न केला आणि स्वतःचा शासक देखील त्या ठिकाणी बसवला. परंतु यामुळे वारंवार अमेरिकेचं आणि दुसऱ्या राष्ट्रांचं वर्चस्व असल्यामुळे जे कट्टर मुस्लिम धर्माचे लोक होते, कट्टर विचारवंत होते, यांना असं वाटलं की आपली संस्कृती या ठिकाणी नष्ट होत आहे यहुद्यांमुळे. आपला स्वतःचा मालकीचा भूप्रदेश असल्यानंतरही या लोकांना जाणून बुजून आपल्या या जमिनीवर या ठिकाणी दिल्या गेलं, तर हा रोष या कट्टरपंथीयांमध्ये होताच. आणि 1947-50 पर्यंत जे राष्ट्रांना त्या ठिकाणी स्वतंत्र घोषित केलं त्यातला 62% भूमीचा जो भाग आहे तो इस्रायलला त्या ठिकाणी दिला गेला आणि इस्रायल हा देश त्या ठिकाणी निर्माण झाला, अस्तित्वात आला. परंतु बाकीचा शिल्लक राहिलेला कमी भाग हा त्या ठिकाणी मुस्लिम राष्ट्राने मिळाला आणि तो म्हणजे आजचं जे राष्ट्र आहे ते इराण. म्हणून अधिकाधिक भूभाग इस्रायलला देऊन इराणला त्या ठिकाणी कमी मिळाला. याचं कारण असं होतं की अमेरिकेला आणि फ्रान्सला या राष्ट्रांकडून तेल पाहिजे होतं. म्हणून बऱ्याचशा सुरुवातीला हा अमेरिकेचं त्या ठिकाणी शासन असल्यामुळे, वर्चस्व असल्यामुळे, अमेरिकेच्या विचाराने चालणारं राज्य असल्यामुळे, तो शासक असल्यामुळे त्या गोष्टी घडत गेल्या आणि इस्रायलमध्ये शस्त्र अण्वस्त्र निर्माण करण्याचं त्या ठिकाणी मोठं कार्य हाती गेलं अमेरिकेच्या सहकार्याने. आणि ते शस्त्र कसं चालवायचं याचं प्रशिक्षण मात्र इराणी लोकांनी त्या ठिकाणी घेतलं. आणि अशा प्रकारे जी पाईपलाईन होती ती इस्रायलमधून जायची आणि मग इतर राष्ट्रामध्ये त्या ठिकाणी तेलाचा पुरवठा व्हायचा. परंतु कालांतराने इराणच्या लक्षात आलं की हे आपल्यासोबत फसवणूक झाली, आपल्यावर हे यहुदी लोक थोपवल्या गेलेत आणि आपलं स्वतःचं राष्ट्र या ठिकाणी निर्माण करण्याचा यांनी प्रयत्न केला, हा आपल्यावर अन्याय झालेला आहे. जे मुस्लिम धर्माची संस्कृती हे नष्ट करत आहेत, अशा प्रकारची जनजागृती करण्याचं काम काही कट्टरपंथीय लोकांनी त्या ठिकाणी केलं.